बारामती नगरपालिकेचे रणधुमाळी सुरू झाले आहे. काल नुकतंच निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार 2 तारखेला मतदान व 3 तारखेला मतमोजणी होणार आहे. परंतु त्या अगोदर जी मोठी प्रक्रिया आहे ती उमेदवार ठरवणे आणि उमेदवार देणे. तर या संदर्भात आपण जाणून घेणार आहे की उमेदवार देताना पक्ष संघटनेला महत्त्व राहणार का तेराच व्यक्ती उमेदवार ठरवणार. तर यासाठी आपल्याबरोबर काही पक्षाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी आत्ता आपण बोलणार आहोत. तर आपल्याकडं आत्ता युवक अध्यक्ष बांधणार आहेत, आपण त्यांना विचारू. अजितदादा जे उमेदवार देणार आहेत तर त्यासाठी आपल्या पक्षाचा प्रोटोकॉल पाळला जाणार का दुसरंच कोणी येऊन ते उमेदवार ठरवणार?
नाही, या ठिकाणी पक्ष संघटना नक्कीच मागणी करेल की पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना जास्तीत जास्त संधी द्यावी. शेवटी बारामतीकरांसाठी अंतिम निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांचाच राहणार आहे.
पण जे उमेदवार देणार आहे तर ते उमेदवारमध्ये Ajit pawar स्वतः तर लक्ष घालणारच, पण पक्ष संघटना जे पदाधिकारी आहेत त्यांना बी विचारात घेऊन उमेदवार ठरवले जाणार का?
पक्ष संघटना आपलं काम करेल, पक्ष संघटनेला जेवढी माहिती मागवली जाईल तेवढी देण्याचं काम करेल. शेवटी निर्णय अजितदादाच घेतील आणि त्या प्रक्रियेत पक्ष संघटना 100% असेल.
तर आपल्याबरोबर महिला अध्यक्ष आहेत, तर आता जे उमेदवार दिले जाणार आहेत तर त्यामध्ये आपल्या पक्ष संघटनेचा आणि जे पदाधिकारी आहेत त्यांना दादा कितपत विचारात घेणार आहे?
100% दादा पक्ष संघटनेचा विचार करणार आहे आणि दादा जो निर्णय घेणार आहे ते आमच्या पक्षातल्या सर्वच लोकांना मान्य असणार आहे.
परंतु असं आपण बघितलं जातं की बऱ्यापैकी जर उमेदवार ठरवताना की एखादा ओळखीने उमेदवार दिला जातो, पण त्यामध्ये जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, जो प्रोटोकॉल असतो पक्षाचा, त्यांना महत्त्व राहणार का यात?
100% महत्त्व राहणार आहे आणि जे काम करणार आहे त्यांनाच दादा उमेदवारी देणार आहे.
तर आता आपण जे आता उमेदवार असणार आहेत, जे निवडून येणार आहेत, तर आपल्याकडे आपण बघतो की गटबाजी होती, तर या गटबाजीमध्ये पक्ष संघटनेला महत्त्व राहील का आणि पक्ष संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं ऐकलं जाणार का?
नक्कीच पक्ष संघटनेमध्ये जे पदाधिकारी अगदी जीव तोडून काम करतात त्यांचा विचार नक्कीच दादा करणार आहेत आणि असे काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनाच दादांकडून तिकीट दिलं जाईल.
परंतु आपण पाहतो की दादा उमेदवारी देतात, परंतु कधी कधी काय जवळचे माणसं ज्यांचा पक्षाचा काही संबंध नसतो, काय नसतो, ते येतात आणि ते म्हणतात की ह्याला उमेदवारी द्या आणि आयता उमेदवार दिला जातो आणि जे पक्षाचं काम करतो त्यांना संधी दिली जात नाही.
थोडासा इथं वेगळा विचार उमेदवारी देताना करावा लागतो, कारण पक्ष किंवा पक्षातले लोक निवडून येणं महत्त्वाचं असतं ना, त्यासाठी असा विचार कधी कधी केला जातो.
आता जी दादा उमेदवारी देणार आहेत आणि त्यामध्ये असं दादा म्हणले होते विधानसभेत की मला तुम्ही यावेळी संधी द्या आणि जे माझ्याकडचे जे 4 चौकटे आहे त्याला मी दूर करीन. हां, पण ते अजून वर्ष झालं निवडणूक होऊन, पण ते काय होताना दिसत नाही. त्याचा विचार करून आणि त्यांना त्यांचंच ऐकलं जाणार का पक्ष संघटनेचा किंवा आपले जे साधे हाय कार्यकर्ते त्यांचा विचार करून दादा उमेदवार ठरवणार?
खरं तर दादा सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा, काम करणारा नेता आहे. निश्चितपणाने तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं ही मला अपेक्षितच आहे. दादा मला वाटतं सक्षम आहेत त्या गोष्टीला, दादाच निर्णय घेऊ शकतात. आणि अध्यक्षपदाचा जो राहिलेला विषय जे आहे ते दादा म्हणून तेच उद्याचा नगराध्यक्ष तिथं ठरवला जाणार आहे. सर्वसामान्याला विश्वासात घेऊन दादांनी पहिल्यापासून बारामतीकरांची वाटचाल केलेली आहे आणि इथून पुढच्या काळात देखील दादा सगळ्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन माझ्याशी कार्यकर्ते कशा पद्धतीनं काम करतात, माझे कार्यकर्ते कुठल्या पद्धतीनं काम करतात, ही सगळ्या गोष्टीचा विचार आदरणीय दादा घेतील आणि निश्चितपणाने पुढची वाटचाल करतील.
आपण असंही बघितलं की निवडणूक झाल्यानंतर म्हणजे नगरसेवक आहे मग त्यांचे दोन गट पडले जातात आणि त्या दोन गटामध्ये पक्ष कार्यालय आणि पक्ष संघटना ह्यांना कुठेतरी साईटला केलं जातं, तर ह्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, दादांच्या लक्षात आलेलं आहे कोण किती काय करतंय, कुठल्या पद्धतीनं कोण काम करतंय, हे दादांना सांगायची गरज नाही. दादांचं लक्ष असतं. जसं तुम्हाला माहिती आहे की घार उड्या आकाश में त्याचं लक्ष पिल्लापाशी, तसं दादाचं लक्ष ह्या बारामतीच्या सर्व कार्यकर्त्यापाशी आहे. कोण कार्यकर्ता कुठल्या पद्धतीनं काम चुकीचं करतोय का पक्षाचं काम करतोय, ही सगळ्या गोष्टी दादाच्या लक्षात असतात आणि त्या पद्धतीनं दादा चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतीलच.
परंतु जे विधानसभेत दादा बोलले होते की माझ्याकडे चांगला चौकटी आहे, मी त्यांना दूर करेन, मला आत्ता तुम्ही संधी द्या, वर्ष झाले ते झालेलं नाही, तर ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं, त्यांना दूर ठेवलं जाईल का त्यांचंच ऐकलं जाईल?
नाही, ह्यांना दूर केलेलंच आहे बरं का, परंतु शेवटी पक्ष आहे, पक्षात काम करणारे लोक आहेत, पक्षात काम करणारे ती लोक पहिल्यापासून असल्यामुळं असं दूर करणं ही मला वाटतं त्या गोष्टी अपेक्षित नाहीत. परंतु कधीच दादांनी अशा गोष्टी लांब ठेवलेल्या आहेत, पण सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिथं दादांपाशी इज्जत आहे, किंमत आहे, ही नक्की आहे.
नगराध्यक्षपदासाठी जय पवारांचं नाव चर्चेत येत आहे, परंतु असं बी दिसतंय की त्यांना जर नगराध्यक्षपद मिळालं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी का आयुष्य सतरांच्या उचलायच्या का त्यांच्या भावना नाही, कारण की निवडणूक त्याची बघितली तर कार्यकर्त्यांची आहे, घराणेशाहीची नाही.
हो का, तुम्ही बघितलं की विचाराची देवाणघेवाण करणारी ही निवडणूक आहे. आता कार्यकर्त्यांना देखील दादा न्याय देतच, असं काय नाही की कार्यकर्ता वाऱ्यावर सोडला जातो, सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला जातो. वेगवेगळ्या दादांच्या विचाराच्या संस्था आहेत, या संस्थेवर वेगवेगळ्या पद्धतीनं दादा त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं काम करत असतात आणि तशा पद्धतीनं दादा वेगवेगळ्या कमिटी असतील, संस्था असतील, अशा ठिकाणी दादा निश्चितपणाने सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिथं न्याय देतील. आणि जयदादाचा राहिला विषय, दादा जयदादांची चर्चा जरी असली तरी दादा सर्वस्व निर्णय घेणारे दादा आहे. शेवटी दादांनी कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हेच ठरवतील. त्याच्यामुळं कुणीही काही चर्चा करण्यात मजा राहिलेली नाही.
पुढील 5 वर्षामध्ये निवडणूक झाल्यानंतर जे निवडून येणारे उमेदवार त्यामध्ये पक्षशिस्त राहील का नाही ह्याबद्दल आपण चर्चा करू.
नाही नाही, पक्षशिस्त ही सगळ्या गोष्टी ठरवतील. राहिला विषय पक्षात शिस्त राहील का नाही राहील, ही शिस्त आहेच, परंतु कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपापले सगळ्या गोष्टी कामं करत असतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जो तो पक्षाचं काम करत असतो, परंतु पक्ष कार्यालय म्हणून हे सगळे एकत्र निश्चितपणाने काम करत असतात, आपण सगळे बघत असतो.
आपल्याला काय वाटतं, पक्षशिस्त राहील का पुन्हा गटबाजी राहील?
पक्षशिस्त नक्कीच राहणार.
अध्यक्ष म्हणून तुमचं काय मत आहे?
पक्ष शिस्त राहणार आहे आणि जे आता उठवलं जातं की हे जनतेतनंच उठवले गेले की जयदादा पवारांनाच तिकीट मिळलं पाहिजे. दादांनी तर अजून काही घोषणा केलेलीच नाही.
दादांनी घोषणा केली नाही, जनतेनं उचललं जाते, पण हे निवडणूक तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य कार्यकर्ते निवडणूक आहे, हे काय घराणेशाहीची नाही. तर जयदादाला देणं म्हणजे घराणेशाही येणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कार्यकर्ते दादा विचार करणार का घराणेशाहीकडेच बघणार?
दादा कार्यकर्त्यांचाच विचार करत आले तर आता पण करणारच आहे. लोकच म्हणतात की जयदादा पवारांना तिकीट द्या, हेच लोकांनी दादांकडे मागणी केलेली आहे. दादांचा तर अजून निर्णय झालेलाच नाही आहे. जेव्हा दादा निर्णय स्वतः घेणार आहे ना, त्यांच्या पाठीशी आम्ही सहमत असणार आहोत.
अध्यक्ष आपला अजितदादा स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहे, तर पक्षाचा प्रोटोकॉल आणि इथून पुढं पक्षाला शिस्त राहणार का? हां,
इथून मागच्या काळात देखील आदरणीय अजितदादांच्या पक्ष नेतृत्वाखाली पक्षशिस्तीमध्येच काम करत आलेलं आहे. पक्षशिस्त ही कायम दिसून आलेली आहे, परंतु काही लोक आपापल्या परीने वेगवेगळ्या व्यक्तींकडे जात असतात, वेगवेगळी कामं करून घेत असतात. तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण ज्या ज्यावेळी निवडणुका आल्यात किंवा बारामतीकरांवर कुठली वेळ आली त्यावेळेस पक्ष संघटना म्हणून सर्वजण एकत्र आलेले आपण बघितलेले आहोत.
तर आता आपण अखेरचा प्रश्न घेऊ की निवडणूक झाल्यानंतर गटबाजी राहणार आहे, तर आपल्याला काय वाटतं,
गटबाजीचा विषय जर केला तर दादांकडे गटबाजी चालत नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून मोठा असो नाही तर बारका असो, गटबाजीला तिथं स्थान मिळत नाही दादांना.
हे निवडणूक पक्षाची का गटबाजीच राहणार?
ही निवडणूक पक्षाचीच राहणार.
तुम्हाला काय वाटतं,
पक्षाचीच राहणार आहे. आत्तापासूनच पक्ष चालू केले प्रचार वगैरे आणि दादांचं काम बोलते बारामतीत. दादा जे बोलतात तेच करून दाखवतात. आणि आपण आत्ता बघतोय विकास हा कुणी केलाय, फक्त आणि फक्त दादांनीच केलेला आहे. आज तालुक्याच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज, आयुर्वेदिक कॉलेज हे कुठंच मी पाहिलेलं नाही आहे. आज बघतोय आमचा नेता पहाटे 5 वाजल्यापासून तर संध्याकाळी 12 कधी 1 वाजेपर्यंत ते काम करतात. त्यामुळे लोक विकासालाच मतदान करणार आहे. जे दादा नगरसेवक देणार आहे त्यांनाच लोक मतदान करणार आहेत.
पक्षामध्ये गटबाजी राहणार?
पक्षामध्ये कटबाजी राहणार नाही, कारण अजितदादांनी पक्षामार्फत बारामतीचा जो विकास केलेला आहे हा विकास सगळ्यांना परिचित आहे आणि त्याद्वारेच आता जनता ही राष्ट्रवादी पक्ष घड्याळ यांनाच मतदान करणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, पक्षात निवडणूक गटबाजी राहणार का काय वर चष्मा असणार काय कार्यकर्ते?
ज्याच्या त्याच्या मानसिकतेचा हा प्रश्न आहे, ज्यांनी गटबाजी कुणी करायची की न करायची. शेवटी गटबाजी करणाराचं चालतंय तरी काय, गटबाजी करणाऱ्याला दादा थारा देत नाही आणि असं करणं योग्य पण वाटत नाही. आणि म्हणून जी कोण गटबाजी करत असतील त्यांनी गटबाजी करू नये. शेवटी आपला नेता हीच डोळ्यासमोर ठेवून उद्याची निवडणूक लढावी.
हे होते कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे काय मत. तर आपण पाहणार आहे की अजितदादा यावेळेस उमेदवार देताना पक्ष संघटनेला किती महत्त्व देणार का तिरायत व्यक्ती येऊन ते उमेदवार ठरवणार? कारण की आज आता आपण पुढे पाहणार आहे की किती उमेदवार पक्ष संघटनेला विचारून दिले जातील आणि दादा स्वतः किती लक्ष घालणार. हा तुर्तास एवढंच. मनसूर शेख, Baramati Times.